प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी तुम्हा सज्जन संतांच्या सेवेकरिता निवडलेलं पुष्प जगजवंदनीय जगद्गुरु महाराष्ट्राचे भूषण तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकाशी आले म्हणून या रामेश्वरे चरणी मस्तक ठेवलेल्या अशा महान संतांचा याच यावत मनुष्य देहात आलेल्या सगळ्या जीवांना उपदेश करणारा अभंग विठ्ठल. या अभंगाद्वारे तुकोबारायांना काय सांगायचं आहे याचा विचार करण्यापूर्वी परिहार द्यायचा तो असा, आपल्या या पुण्यक्षेत्र चोरवा या परिसरामध्ये आराधना लॅब 3 मध्ये आपल्या सर्वांच्या परिचयाचे असलेले दासभाऊ महाराज गिराशे, त्यांच्या धर्मपत्नी सौभाग्यवती इंदर कोराई यांचं देहावसान झालं. गत 9 दिवस झाले, उद्या दसवं राहील. आणि अशा मातोश्रींच्या पार्थिव देह त्यागानंतर ठेवलेली ही कीर्तन सेवा विठ्ठल. बारकाईने जर विचार केला, जीव हा जन्माला येतो आणि जीव हा देह त्यागून जातो. प्रत्येकाला येणं जाणं अनिवार्य आहे. तुम्ही म्हणाल आपल्याला संपवून टाकायचंय, तात्पुरतं संपेल पण परमनंट संपणार नाही. परमनंट संपावं असं जर वाटत असेल तर जसं इंदरकर यांच्या दशव्या प्रित्यर्थ परिवाराने, गिरासे परिवाराने या भगवत भक्तीचा मांडव टाकला, तसा जीवनामध्ये आपला दररोज भगवत भक्तीचा मांडव पडेल तेव्हा मात्र आपलं येणं जाणं संपेल, यात संशय नाही. आईंचे सुपुत्र दरेसिंग भाऊसाहेब, दीपक भाऊसाहेब यांनी बाबांच्या शब्दाला मान दिला आणि आपल्या या संत समागमाचा योग घडून आणला, जेणेकरून जाणाऱ्या जीवात्म्याला कुठेतरी सद्गती प्राप्त व्हावी, त्या जीवात्म्याला माझ्या पांडुरंग परमात्म्याच्या चरणाकडे जागा भेटावी, तो जीवात्मा ऐन ऐन कोणत्याही का प्रकारे होईना परमात्म्याच्या नामस्मरणाचा मात्र एक अधिकारी व्हावा. कारण 10 दिवस जीव कुठे जात नाही, 10 दिवस त्या घर भरकट्ट्यातही करत असतो, घराच्या आजूबाजूला कितीतरी दिवसापासून जीव गुंतलेला राहतो घरात, घरातल्या माणसांवर प्रेम राहतं, नातेवाईकांवर प्रेम राहतं. नव्हे नव्हे काही काही लोकांना तर मात्र ज्या वेळेला जीव जातो त्या वेळेला विचारावं लागतं, कोणा मग जीव गुतराय ना दास भाऊ, मग जीव गुतना, जीव गुतेल माणूस होना की जीव चालणार. आमने पिंटीनं तोंड देखन दास गुन्हे आवरेली म्हणजे कोणा तरी जीव. हा, पण तसा जीव 10 दिवस 11 दिवस, ज्यांनी काशी केलेली आहे ते 13 दिवस या वलय चक्रामध्ये आपल्या परिस्थितीत अनुरूप असतात. जसं 18 दिवस भगवान परमात्म्यांनी बर्बरिकाला सांगितलं की बर्बरीक तुझी इच्छा काय? म्हणे देवा जोपर्यंत युद्ध चालू राहील तोपर्यंत मी हे युद्ध पाहावं. तशी जीवाची सुद्धा इच्छा पूर्तीसाठी 10 दिवस मात्र तो जीव आपल्या या सगळ्यांवर असलेल्या प्रेमापोटी इथे असतो. महाराज मग आमलेत काही दिसणार नाही, जाताना दिसणार नाही, येताना दिसणार नाही, तुम्हाला धाबावर दिखी नाही दिसत नाही का? आपण म्हणतो ना ती चित शक्ती आहे. भगवंत म्हणतात मी जसा समाजाला दिसत नाही तसं माझा अंश असलेला जीव सुद्धा कोणाला दिसत नाही. भगवंत आवर्जून सांगतात मम अंशे जीवलोके जीवभूता सनातनम, सनातन जीव माझा अंश आहे, जसा मी दिसत नाही तसा जीव दिसत नाही. तुम्ही म्हणतात मग आम्ही ती बटन दिख राय नव्हती राहिले, आई मड दिख राय ना, काय दिख राय ना, याला काय म्हणतस तुम्ही, काय म्हणतस बहिणी? हो मड कोणीच म्हणत नाही, का बं म्हणत नाही? मड आहे मड. पण चैतन्याच्या योगाने ते देह बनत, त्या देहाच्या योगाने भक्ती केली तर ते देह सुद्धा देव बनत. काय बनायचं आपल्याला? हा, कोणी मम्मी बनस, कोणी माय बनस, हा, कोणी पप्पा बनस, कोणी बाप बनस, पण भगवंत म्हणतात हे बनून फायदा होणार. कोणी पैसावाला बनस, कोणी गरीब बनस, कोणी मालक बनस, कोणी नोकर बनस, पण ते तसं नाही. भगवान परमात्मे म्हणतात की ज्या ज्या जीवाने माझी भक्ती केली तो जीव माझ्याकडे आल्या वाचून राहणार नाही. तुम्हा आपल्याला हा उत्तम कोटीचा नरदेह भेटला, कशासाठी भेटला? खावं प्यावं ल्यावं नेसावं, आलं म्हणजे गेलं एवढ्यासाठी नाही. संत महात्मे म्हणतात इंसान अगर है तो इंसान बनके देख, ये तन मिला है नरका नारायण बनके देख. काय बनून पाहायचं? आपण जीवनामध्ये आई बनून पाहिलं, बाबा बनून पाहिलं, आजोबा बनून पाहिलं, पंजोबा बनून पाहिलं, पण देव बनून काही पाहिलं नाही. जर देव बनायची इच्छा नसेल तर तुमचं आपलं जीवन मात्र व्यर्थ आहे. काय आहे? व्यर्थ. बाईसाहेब घर चांगली कीर्तनावर नका मग बाबा काही येवा निकाल दे आज तासभर ऐकिल्या. हा विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तुम्ही म्हणाल महाराज हा अधिकार फक्त कीर्तनकारांना आहे देव बनायचा, टाळकऱ्यांना आहे देव बनायचा, माळकऱ्यांना आहे देव बनायचा. आम्ही तर आमच्या प्रकृतीनुसार जीवन जगतो, परिवाराचं संगोपन करतो, लेकरवाळ जन्माला घालतो आणि हा आमचा सर्वात मोठा पुरुषार्थ आहे. पण तेवढ्याने पुरुषार्थ होत नाही. पुरुषार्थ जर का असेल तर आले गेले समस्त महानुभाव जे जे जन्माला आले, ज्यांनी ज्यांनी आध्यात्मिक क्रांती केली त्यांनी तुमच्या आपल्यासारखं काही त्यागलं नाही, काही त्यागायची गरज पडत नाही. समजा तुमच्या गावात लख चांदणं आहे आणि त्या चांदण्यामध्ये चोराने विचार केला चोरी करायचा, तो सापडेल का सुटेल? सापडेल. मग आता ते चांदणं त्या चोराला गोड लागतं का? नाही. एक घुबड नावाचा पक्षी आहे, घुबड. त्या घुबडाला असं वाटलं की मी दिवसा चरायला निघावं बा, पण घुबडाचे डोळे दिवसा उघडे असतात का रात्री? रात्री. मग आता घुबडाचा विचार दिवसा चरायला निघायचा झाल्यावर त्याला दिवस गोड लागेल का रात्र? रात्र. चोराला चांदणं गोड लागत नाही, घुबडाला दिवस गोड लागत नाही, रोग्याला दूध गोड लागत नाही, तसं जीवाला देवाची भक्ती गोड लागत नाही. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आपल्याकडे कोडी माणसं असतात ज्यांचे कातडे व्हाईट झालेले असतात, त्याला चंदन गोड वाटत नाही. त्याला काय गोड वाटत नाही? चंदन. श्रीमंताला दरिद्री गोड वाटत नाही. श्रीमंताला हे दादा कोण म्हणत?
पैसा.
हा, पैशावाला दरिद्री गोड वाटत नाही. अजून सांगतो, गाईला वाघ गोड वाटत नाही. गाईला वाघ गोड नाही. अजून सांगतो, कोल्याला चांदणं गोड वाटत नाही. कोणाला? कोल्याला चांदणं गोड वाटत नाही. तसं जीवाला गळ्यामध्ये माळ गोड वाटत नाही. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जेवढे कीर्तनाला आलेले आहेत तेवढ्यांमध्ये माळकरी किती? कोणी नाही माय, खरं बोल ना म्हणता दादा. बठासना गया मा एक एक दाना तरी होई सोनाना, एक एक राया टोया नाही का, होई का नाही? बिगर सोनाना एक बी जण नाही. पण सोनं आपल्याकडे गोड सांगायचं आता काय मला माहित नाही, पण आपल्याकडे आहे ना ते 3 दिन मासे राग गोळ्या करायला जातस आणि ती राग मग काय चापलतस? मनी मनी कसा ना तो बी संगे घ्या नाही जीवना. पण तुळशीने माळा घालेल माणूस ती तुळशीना मनी सापडतस का तरी कुठे घ्या त्या?
संगे.
आता संगे जाणारी वस्तू जर गोड वाटत नाही त्याला भक्ती म्हणशाल. साधू महात्मे म्हणतात, बाबांनो इथपर्यंत तुम्ही आपण आलात, जे देवाला प्रिय आहे त्याचा जर अंगीकार केला तर देव आपल्याला प्रिय केल्या वाचून राहणार नाही. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
भगवंताचा एकच मात्र तुमच्या आपल्यासाठी आदेश किंवा निर्देश आहे. देव म्हणतात की बाबा तुला गोल्डन चान्स म्हणून दिले इंद्रिय, हात पाय कान.
दिले इंद्रिय हात पाय कान,
दिले इंद्रिय हात पाय कान,
बोले मुख बोलाया वचन,
बोले मुख बोलाया वचन,
जन जोडासे नारायण.
तू जोडशील नारायण.
नाचे जीवापण भवराग, आ दिले इंद्रिय हात पाय कान, दिले इंद्रिय हात पाय कान, पण भवराग, आ दिले इंद्रिय हात पाय कान, दिले इंद्रिय हात पाय कान.
हो महाराज, आम्हाला डोळे दिले पण सास कभी बहु थी का बहु कभी सास थी, ते पाहण्यासाठी ऐकण्यासाठी आम्ही नियमित प्रवास करतो. प्रवासात जर का त्या ड्रायव्हरने गाणं बरोबर लावलं नाही तर आम्ही लगेच म्हणतो, ए भाऊ चांगलं ते लाव. आपण चांगलं कसं होईल? हात कशासाठी दिले? आमच्या दारी येणारा पाहुणा त्याला हात जोडून आम्ही कधी राम राम करत नाही. राम राम याली एकच देल राहतात, बरं राहतात, पण दोन्ही जोडात ते या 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 नाही. आम्ही पाहुणा म्हणजे पाहुणा समजतो, पण साधू महात्मे म्हणतात अतिथी देवो. कधी आता मनात आलं का आमच्या, आम्ही अतिथी आहेत, आम्ही बी पाहुणे आलेलो आहेत, पण आम्ही जे पाहुणे आहेत ना ते देवाचे नाहीत, यमाचे. हा, यमाचा पाहुणा प्राणी. आता यमाचा पाहुणा बनायचं का देवाचा पाहुणा? अर्जुन देवाचा पाहुणा होता. नाव शिल्लक राहिलं का मिटलं? शिल्लक राहिलं. आणि यमाच्या पाहुण्यांचं नाव शिल्लक राहत नाही. म्हणून साधू महात्मे म्हणतात, दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडशील नारायण. काय जोडायचंय? हा, पण आम्ही काय जोड राहिनो? थप्पील थप्पी थप्पील थप्पी. हा, आठे दुकान तठे मकान, आठे फॅक्टरी तठे फॅक्टरी, आठे वावर तठे वावर, बांधले बांध भीतले भीत, हा, दारले दार, तेवढ्याने होणार नाही. पुरुषार्थ जर का करायचा असेल तर भक्ती करून करावा लागेल. भक्ती करून जर का पुरुषार्थ केला नाही तर मात्र वाया जाण्याची वस्तू आहे.
भक्ती विना गेला दोघाती, भक्ती विना गेला दोघाती,
विना गेला अधोगती, भक्ती विना गेला अधोगती.
बहुत सुकृते नरदेह लाभला,
बहुत सुकृते नरदेह लाभला,
बहुत सुकृते नरदेह लाभला.
बहुत सुकृते नरदेह लाभला.
भक्ती विना गेला अधोगती, भक्ती विना गेला अधोगती,
भक्ती विना गेला अधोगती,
भक्ती विना गेला अधोगती.
भक्ती विना गेला अधोगती, अधोगती.
हो, संतांचं मात्र अबाधित असलेला सिद्धांत आहे. संत महात्मे म्हणतात, इतके सुकृत इतके सुकृत तुम्ही आपण पुण्य जमवलं, तीड तीड पुण्य जो साचे. हा एक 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 असं थेंब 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 असं जसं तड साचावं तद्वत तुमच्या आपल्या जीवनामध्ये अनंत सुकृती जोडत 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 इथपर्यंत आलो. आणि इथे आल्यावर जर का आम्ही भक्ती केली नाही तर भक्ती वाचून तुम्ही आपण अधोगतीला जाणार आहोत. म्हणून साधू महात्मे म्हणतात, अजूनही वेळ गेलेली.
मरणाधि सावध व्हावे, मरणाधि सावध व्हावे,
मरणाआधी सावध व्हावे, मरणाआधी सावध व्हावे,
मरणाधि सावध व्हावे, मरणाधि सावध व्हावे.
मरणाआधी सावध व्हावे, मरणाआधी सावध व्हावे.
आपले हित साधून घ्यावे, आपले हित साधून घ्यावे, जन्म घालू नये वाया, जन्म घालू नये वाया.
आपल्या येता साधून घ्यावे,
आपले हित साधून घ्यावे,
जन्म घालू नये वाया, जन्म घालू नये वाया.
घालू नये वाया, जन्म घालू नये वाया.
संत महात्मे सांगतात की बाबा, कितीतरी जन्मापासून तुम्ही आपण कितीतरी येवण्यांमध्ये फिरत फिरत इथपर्यंत आलो आणि इथे आल्यानंतर सुद्धा जर का तुम्हा आपल्याला बदल करता येत नसेल तर मग मात्र अधोगती आहे. ती अधोगती टाळण्यासाठी साधू महात्म्यांनी सांगितलं की अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही वेळ गेलेली नाही, उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या. जन्म आणि मरणाची जी व्यथा आहे ती मात्र खतरनाक आहे.
किती खतरनाक, किती खतरनाक. तुम्हा आपल्याला माहिती असेल किंवा नसेल, आईच्या उदरातली जी जठराग्नी आहे त्या जठराग्नीमध्ये जर का आपला अंगठा टाकला तर त्याचं 5 मिनिटात पाणी होतं. किती मिनिटात? किती तप्त भूमी असेल आईचं जठर. तुम्ही शिजाडाला टाकतस, कितला टाइम शिजस समजणं बाई तुमले हे खावा पिवाना 10 शिट्ट्या होई ग्यात माय, अजून थाडच शे. कसं मस्त वाटणं, गोड वाटणं. हा, पण तेवढ्यासाठी आपलं जीवन नाही. तो आहार कोणाचा आहे? कोणाचा आहे? आपल्या दारी एखाद्या कावड्याने मात्र एखादा मांसाचा तुकडा आणून टाकावा आणि तुम्ही आपण उचलून घरात घेऊन जावं, असं होत नाही का? बरं नाही बरं, कसा नशेर काय तो जो आहार आहे तो फक्त कोल्ह्या आणि कुत्र्यांचा आहे. कोणाचा आहे? मारेल कोण खास? मारेल कोण खास? कुत्र खास. आणि मारीसन कोण खास? मारीसन कोण खास? वाघ. मग वाघ बनवा का कुत्र बनवा? देखा बुवा जो खास होई त्याने नक्की करले वा, नाही का? साधू महात्मे सांगतात, तुम्ही जसा आहार घ्याल तसे तुमच्या मनात विचार येतील. काजू आहे, बदाम आहे, अक्रोड आहे, नाही का? कितीतरी ड्रायफ्रूट येतो, नाही का? केना घोडा लैया पिकाडीन टाका, रोज खा डझन डझन. आता आंबा येतच, कार्पेटवाला नको लया, वाडी माझा स्पेशल लैया, नाही का? पण रविवारले मट्यारा तोंड होईल असं म्हणे महाराज, मट्यारा तोंड सवारण करता ते रविवार.
प्राण कुठवर भोगीसी मौजा रे, पुढे आहेत यमाच्या फौजा. प्राण कुठवर भोगीसी मौजा रे, पुढे आहेत यमाच्या फौजा.
प्राण्या कुठवर भोगे ते मौदारे पुढे आहेत यमाच्या फौजा. प्राण्या कुठवर भोगे ते मौदारे पुढे आहे यमाच्या फौजा.
पुढे आहेत यमाच्या फौजा.
पुढे आहे यमाच्या फौजा.
पुढे आहेत यमाच्या फौजा.
पुढे आहे यमाच्या फौजा.
प्राण कुठवर भोगीसी मौजा रे, पुढे आहेत यमाच्या फौजा. प्राण कुठवर भोगीसी मौजा रे, पुढे आहेत यमाच्या फौजा.
प्राण्या कुठवर भोगे ते मौदारे पुढे आहे यमाच्या फौजा. प्राण्या कुठावर भोगेसे मौजा रे, पुढे आहे यमाच्या फौजा.
या मौजा कुठवर भोगायच्या? ज्याला दात नाही तो ते म्हणा पिवे पाणी का होईना आणतीस, यांना का दात नवीन बसाड देऊ नाही का? सोपी गोष्ट आहे. मीराबाई झाल्या, मुक्ताबाई झाल्या, बहिणाबाई झाल्या, मदालसा माता झाल्या, कितीतरी महान पतिव्रता, महान सती स्त्रिया झाल्या. त्यांचा आदर्श जर तुम्ही घेतलं आणि जर का घरच्यांना सांगितलं तुम्ही काही थैली उखल्ला मा फेक दिसू, बाबा म्हणस लई बहीण म्हणस नको, असं व्हायला. बहिणीच सांगते आज रविवार शे लई तरी येतात. हा तुमना साधू महात्मे म्हणतात तुम्हा आपल्याला जन्माला घातल्यानंतर आईने सुपाच असं गोड दूध पाजलं. काय पाजलं? हा, का तेल तिक खावाड नाही, गोड पाजलं, गोड पचेल असं होतं, शुभ्र स्वच्छ, कुठल्याही प्रकारचं काही बाद होणार नाही असं दूध पाजलं. आणि त्या आहाराचे आम्ही अधिकारी, आणि आमचा आहार तरी कुठे चालला? संत महात्मे म्हणतात जोवर समजत नाही तोवर केलेलं बाद आहे, पण समजायला लागल्यावर जर का केलं तर ते पाप आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
खा प्या मजा मारा पण कीर्तन ठेवा. खा प्या मजा मारा पण कीर्तन. काय सांगता येतं, एखादा अनुमान फटका लागला तर लागला, एखाद्याची सुटली तर सुटली, एखाद्याने सोडलं तर सोडलं, खाणं पिणं आनंद आहे नाही का? सोपी गोष्ट आहे. संत महात्मे सांगतात हाकारुनी सांगे तुका नाम घेता राहू नका. नामाची जी पावर आहे ती पावर तुम्हा आपल्याला देव बनवून सोडते. आणि देव बनण्याचे तुम्ही आपण अधिकारी आहोत, खाण्यापिण्याचे तुम्ही आपण अधिकारी नाहीत. कारण साधू संतांनी परमात्म्यांनी सुद्धा सांगितलं की ज्या ठिकाणी पाच वस्तू असतील त्या ठिकाणी मात्र यमपुरी आहे. मदिरा पान होत असेल यमपुरी, मांस भक्षण होत असेल यमपुरी, सोन्याची देवाणघेवाण होत असेल, राजस भाव असेल यमपुरी. जिथे मात्र जुवारी जुवा खेळत असतील, पत्ते खेळत असतील यमपुरी.
ज्या ठिकाणी परक्या आईकडे वक्रदृष्टी होत असेल यमपुरी, आणि अशा ठिकाणी मात्र तुमचं आपलं जर लक्ष जात असेल तर मग मात्र आपल्याला यमपुरी भोगावी लागेल. यमपुरी भोगू नये म्हणून सांगतात, प्राण्या कुठवर भोगीशी मौजा, पुढे आहे यमाच्या.
आहे यमाच्या फौजा.
प्राण्या कुठवर भोगेसे मौजा, पुढे हाय यमाच्या फौजा.
प्राण्या कुठवर भोगेसे मौजा, पुढे आहे यमाच्या फौजा.
भोगेसे मौजा, पुढे हाय यमाच्या फौजा.
प्राण्या कुठवर भोगेसे मौजा, पुढे आहे यमाच्या फौजा.
पुढे हाय यमाच्या फौजा.
पुढे आहे यमाच्या फौजा.
पुढे हाय यमाच्या फौजा.
पुढे आहे यमाच्या फौजा.
प्राण्या कुठवर भोगेसे मौजा, पुढे हाय यमाच्या फौजा.
प्राण्या कुठवर भोगेसे मौजा, पुढे आहे यमाच्या फौजा.